नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लक्षवेधी अपघाताचा धोका, नवीन पनवेल उड्डाण पुलाजवळ मनपाचा जाहिरात स्क्रीन बोर्ड, पनवेलकर संतापले, प्रशासनाच्या प्राधान्यक्रमावर प्रश्नचिन्ह. नवीन पनवेलहून पनवेल शहराकडे येणाऱ्या उड्डाण पुलाला लागूनच पनवेल महानगरपालिकेने जो भला मोठा जाहिरातीचा डिजिटल स्क्रीन बोर्ड लावला आहे, तो फलक वाहन चालकांचे लक्ष विचलित करून अपघातांना निमंत्रण देऊ शकतो, अशी तीव्र भीती आणि संताप पनवेलकर नागरिकांनी व्यक्त केला आहे. कोणतीही मोठी दुर्घटना होण्यापूर्वी मनपाने हा अपघाती फलक तात्काळ हटवावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. नवीन पनवेलहून पनवेलकडे येताना उड्डाणपुलाचा उतार सुरू होतो. या वेगाने खाली उतरण्याच्या मार्गावर डाव्या बाजूला पुलाला खेटूनच हा स्क्रीन बोर्ड उभारण्यात आला आहे. उड्डाण पुलावरून येणाऱ्या वाहन चालकांचे लक्ष उतारावर असताना या अलख्ख प्रकाशातील आणि जाहिरातींनी झगमगणाऱ्या स्क्रीन बोर्डकडे हमखास जाणार. हे लक्ष विचलित होणे विशेषतः रात्रीच्या वेळी अत्यंत धोकादायक ठरू शकते. स्क्रीन बोर्ड आणि उड्डाणपूल यामध्ये अत्यंत कमी अंतर आहे. त्यात उतारावरून वाहन वेगात असते. अशा परिस्थितीत वाहन चालकाचा क्षणाचाही निष्काळजीपणा मोठ्या अपघातास कारणीभूत ठरू शकतो. खड्डे सोडून जाहिरातबाजी. एकीकडे संपूर्ण पनवेल महानगरपालिका क्षेत्रात रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे आणि प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा अनुभव आहे. मात्र नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याऐवजी पनवेल महानगरपालिकेने जिथे जागा मिळेल तेथे जाहिरात फलक लावण्याचा धडका लावला आहे. रस्ते अपघातांना कारणीभूत करणाऱ्या खड्ड्यांकडे प्रशासनाचे लक्ष नाही, परंतु नागरिकांच्या जीवावर बेतू शकणाऱ्या जाहिरात फलकांमध्ये मनपाला स्वारस्य आहे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. नागरिक आणि वाहतूक तज्ज्ञांनी कोणताही गंभीर अपघात होण्याची वाट न पाहता पनवेल महानगरपालिकेने तात्काळ या उड्डाण पुलाजवळचा जाहिरात स्क्रीन बोर्ड हटवावा आणि नागरिकांच्या सुरक्षित वाहतुकीला प्राधान्य द्यावे, अशी एकमुखी मागणी केली आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.